नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया पारंपरिक पुडाची करंजी. पहा इथे खुसखुशीत खमंग खारीपेक्षाही कुरकुरीत आपली करंजी तयार आहे. मी तुम्हाला एक करंजी तोडूनही दाखवते. भरपूर सारे लेयर्स, भरपूर सारे पूड आपल्या करंजीला सुटलेले आहेत आणि अगदी पारंपरिक पद्धत आहे. अगदी सहजपणे कोणीही करू शकेल इतकी सोपी ही रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. 1 कप आपण इथं बारीक रवा घेतलेला आहे आणि 1 कप आपण मैदा घेऊया. रवा जो घ्यायचा आहे आपल्याला तो रवा एकदम बारीक साईजचा घ्या. त्याचबरोबर त्याच्यासाठी आपल्याला 4 चमचे तेलाचं मोहन घ्यायचं आहे. इथं मी तेल घेतलेलं आहे, तुम्ही तूपही वापरू शकता. 4 चमचे तेलाचं मोहन घ्यायचं आणि हे छान कडकडीत तेल आपल्याला गरम करायचं आहे. कडकडीत तेलाचं मोहन घालून हे पीठ आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. पहा, पूर्ण तेल आहे, हे तेल पूर्णपणे या रवा आणि मैद्याचं मिश्रण आहे याला छान असं चोळून घ्या. छान असा हा पदार्थ तयार होतो. अगदी दिवाळीसाठी तुम्ही अगदी हा पदार्थ ट्राय करून पहा. सहज सोप्या पद्धतीने तुम्ही हा पदार्थ करू शकता. मी जसं सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं तुम्ही केलात तर नक्कीच हा फसणार नाही. थोडंसं थोडं पाणी घालत आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. जे करंजीसाठी पीठ मळायचं आहे हे थोडं थोडं पाणी घालत मळायचं. आपण पुरीचं पीठ जसं मळतो तसं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पहा इथं 1 कप मी पाणी घेतलं होतं, अर्धा कप पाणी आपल्याला इथं करंजीसाठी लागलेलं आहे. पहा अर्धा कप पाण्यामध्ये आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. छान असं पीठ आपलं मळून झालं. आता हे झाकून ठेवूया 1 ते 1.5 तासासाठी. कमीत कमी 2 तास हे पीठ जर तुम्ही व्यवस्थित मुरून दिलं तर करंजी अप्रतिम होते आपली. आता इथं अर्धा कप मी रवा घेतलेला आहे. आता हा रवा आपण सारणासाठी वापरत आहे. बारीक रवा घ्यायचा आणि तो तूप, तेल किंवा कोणतंही न वापरता हा फक्त भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तेलाचा तुपाचा अजिबात वापर करू नका. फक्त असा खरपूस थोडासा साधारण सोनेरी कलरवरती आला की आपण हा रवा काढून घेऊया. गॅस मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरती हा रवा भाजून घ्यायचा आहे. फक्त करपून देऊ नका. सोनेरी कलरवरती रवा आपला भाजून झाला की आपण खोबरं भाजून घेऊया. पहा इथं अर्धा कप मी रवा घेतला, त्याच्यासाठी मी 1 कप सुकं खोबरं घेतलेलं आहे. 2 खोबऱ्याच्या वाट्या मी चांगल्या किसून घेतल्या आणि किसलेलं खोबरं आपण इथं घेत आहोत सारणासाठी. 1 कप जर तुम्ही खोबरं घेतलं तर अर्धा कप आपल्याला रवा घ्यायचा. प्रमाण लक्षात ठेवा. हे खोबरं छान खमंग खरपूस आपल्याला परतून घ्यायचं आहे. खोबरंही जास्ती करपून देऊ नका. साधारण सोनेरी कलरवरती खोबरं आलं की आपण काढून घेऊया.
पहा, इथे एकदम करपून देऊ नका. साधारण आला सोनेरी कलर आला आणि खोबऱ्याचं पूर्ण मॉइश्चर निघून गेलं की आपल्याला ह्याचं सारणासाठी घ्यायचं आहे. खोबरं चांगलं थंड होऊ द्या. हे पहा, मी एका प्लेटमध्ये पसरून ठेवलेलं आहे. छान असं थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. आता 1 चमचा 2 चमचे खसखस घ्यायची आणि 1 चमचा आपल्याला तीळ घ्यायचे आहेत. खसखस आणि तिळाचं आपण इथं सारण करतोय. फक्त खोबरं, रवा, साखर, खसखस आणि तीळ एवढ्या मिश्रणामध्ये आपल्याला हे सारण करायचं आहे. 1 चमचा तीळ घ्यायचे. तीळही छान खमंग खरपूस आपल्याला परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे. इथं सारणाच्या कोणत्याही जिन्नसासाठी मी तूप किंवा तेलाचा वापर केलेला नाही आहे. तेल तूप जर तुम्ही काही वापरलं, वापरायचं नाही आहे आपल्याला इथं. जर असं नुसतं कोरडं सारण भाजून घेतलं तर जे आपल्या करंजीमध्ये सारणाचं जे नंतर घट्ट गोळा होतो तळल्यानंतर, तर अशा प्रकारे जर तुम्ही सारण केलं तर अजिबातसुद्धा सारण करंजीमध्ये घट्ट होत नाही. आता हे खोबरं छान हाताने आपल्याला चुरून घ्यायचं आहे. पहा, चुरून त्याची पूर्ण पावडर करून घ्यायची आणि हा भाजलेला रवा आता याच्यामध्ये आपण घेऊया. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. वेलची पावडर 1 चमचा घेऊया आपण आणि त्याचबरोबर साखर घ्यायची. आता इथं साखर जी आहे ही साखर आपल्या आवडीनुसार घ्या. तुम्हाला किती सारण गोड हवं त्याप्रमाणे तुम्ही इथं साखरेचं प्रमाण ठेवू शकता. वजनी प्रमाणात म्हणाल तर हे सारण कमीत कमी 300 ते 400 ग्राम सारण झालेलं आहे. 6 चमचे मी इथं साखर घेत आहे. हे पहा, 6 चमचे साखर. मला एवढी साखर पुरेशी आहे. गोड एवढी करंजी मला जेवढी हवी तेवढी मी साखर घेते. हे पहा, याच्यापेक्षा कमीही तुम्ही घेऊ शकता किंवा याच्यापेक्षा जास्तीही साखर तुम्ही घेऊ शकता. पिठी साखर घ्यायची आपल्याला आणि छान अशी ही साखरही या सारणामध्ये मिक्स करायची. हे सारण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी 6 महिने आणि वरती ठेवलं तरी 6 महिने अजिबात खराब होत नाही. छान असं हे सारण टिकतं. 5 चमचे आधी साखर घेतली मी, नंतर आणखीन 1 चमचा वाढवले. पहा, आता थोडंसं 1 चिमूटभर मीठ घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. थोडंसं मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर गोडाचं जेव्हा आपण एखादा पदार्थ बनवतो तर त्याचा चव आणखीन वाढते, छान चवीला हा पदार्थ होतो. अगदी चिमूटभर मीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि जेव्हा आपण कणिक मळून घेतली करंजीची, त्या करंजीच्या कणकेमध्येही 1 चिमूटभर मीठ घ्या. फार छान चवीची ही करंजी होते, तुम्ही करून पहा. पारंपरिक पद्धत आहे. सातारा भागाकडे अगदी बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे पुडाची करंजी केली जाते. बऱ्याच ठिकाणी फक्त रव्याची करंजी करतात, पण मी इथं रवा आणि मैदा मिक्स केलेला आहे. त्याच्यामुळे नवीन जर कोणी ही करंजी करणार असतील, नवीन नवशिके असतील तर त्यांनी अगदी सहजपणे ही करंजी करावी. खराब अजिबातसुद्धा फसत नाही ही रेसिपी, फार छान होते. अगदी नवशिके ही सहजपणे ही करू शकतात.
कणिक छान 1-1.5 ते 2 तासासाठी मी भिजवून घेतली आणि मळून घेऊया. तुम्ही पाहू शकत असाल रवा इतका छान फुलून आलेला आहे आपला. पहा, एकदम बारीक रवा मी घेतलेला आणि बारीक रव्यामध्ये आपण हे मळून घेतलेलं आहे. आता खलबत्त्याच्या साह्याने एक 4 ते 5 मिनिटासाठी ही कणिक आपण कुटून घेऊया. अशा प्रकारे कणिक कुटून घेतल्यावर आणखीन मऊ होते आणि करंजी खुसखुशीत खमंग होते आपली. पहा, ही करंजी जेव्हा तुम्ही तोंडात टाकता लगेच विरघळते आणि खारीसारखी कुरकुरीत होते. त्या पिठाचे मी 6 समान गोळे करून घेतले. हे पहा, छान असे एकसारखे आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आहेत. आता आपण या साठा करायला घेऊया. करंजीसाठी आपल्याला हा साठा महत्त्वाचा आहे. तर इथं पहा, इथं 6 चमचे मी हे अरारोटचं पीठ घेते. अरारोट घ्या किंवा कॉर्नफ्लोअर घ्या, 6 चमचे घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घ्यायचं आहे. तूप वितळवून घेऊ नका, मेल्ट करू नका, घट्ट तुपाचा इथं आपल्याला वापर करायचा आहे. हे पहा, आणि घट्ट असं तूप घेऊन हे जे हा जो साठा आहे हा चमच्याच्या साह्याने मिक्स न करता हाताच्या साह्याने मिक्स करायचा आहे. हाताची उष्णता पूर्णपणे ह्या साठ्याला लागायला पाहिजे आणि साठा आपला एकदम पातळ त्याची स्लरी तयार व्हायला पाहिजे. पहा, इथे जर तुम्हाला गरज वाटली तुपाची तर तुम्ही आणखीन याच्यामध्ये तूप वाढवू शकता. हे पहा, एकसारखं हाताच्या साह्याने एकसारखा हा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आणि एकदम पातळ अशी याची स्लरी करून घ्यायची आहे. आणि जेवढा हा साठा तुम्ही व्यवस्थित करून घेणार तेवढी आपली करंजी छान होते. इथं पहा, मी अगदी लोण्यासारखा मऊ असा आपल्याला हा साठा करून घ्यायचा आहे. मला 1 चमचा तुपाची आणखी गरज लागली. लक्षात ठेवा, 6 चमचे मी इथं साठा घेतलेला, कॉर्नफ्लोअरचं पीठ घेतलं किंवा अरारोटचं पीठ घेतलं आणि त्याच्यासाठी 3 चमचे तूप घेतलं. तूप मात्र मी घट्ट घेतलेलं आहे, तूप पातळ करून घेऊ नका आणि एकदम पातळ असा हा साठा आपल्याला करून ठेवायचा आहे. आता आपण जे उंडे केले होते पिठाचे त्याची आपण पोळी लाटून घेऊया. हे पहा, आता ही पोळी आपल्याला पातळ लाटून घ्यायची, जास्ती जाड नाही आणि एकदम पातळही लाटू नका. मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला ही पोळी लाटायची आहे. पोळपाटाला चिकटत असेल तर मैद्याची पिठी घ्या आणि पिठी घेऊन ही पोळी लाटून घ्या. हे पहा, आता मी एकदम 3 पोळ्या लाटत आहे आणि 3 पोळ्याचे आपल्याला इथं साठा लावून करंजीच्या ते पेढे करून घ्यायचे आहेत. पहा, इथं आपण जे करंजी करणार त्याच्या लाट्या पहा, इतकी पातळ आपल्याला करून घ्यायची आहे. पोळी इतकी पातळ लाटून घ्यायची आहे. आता ही पोळी आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि दुसरी पोळी लाटायला घेऊया. फार सहज सोप्या पद्धतीने ही करंजी होते, तुम्ही करून पहा, फार सुंदर होते. अगदी ह्या दिवाळीला तुम्हाला या करंजी ट्राय करा, सुंदर आणि फार छान होते. अजिबातसुद्धा ही रेसिपी कुठेही अशा प्रकारे अशा पद्धतीने जर तुम्ही केली तर तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही, लक्षात ठेवा. 100% ही रेसिपी अगदी व्यवस्थित येते. आता ही दुसरी पोळी आपण लाटून घेऊया. पहा, पहिली पोळी लाटली, त्याच्यावरती थोडासा मैदा भुरभुरलाय मी आणि ही दुसरीही मी लाटून घेतलेली आहे. ही त्या पोळीवरती काढून घेऊया. जर तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही दुसऱ्या प्लेटमध्ये ही दुसरी पोळी लाटून ठेवा. आता ही तिसरी पोळी मी लाटलेली आहे. पहा तुम्ही, मी 6 उंडे करून घेतले, त्यातल्या 3 उंड्याच्या ह्या 3 पोळ्या मी लाटून घेतल्या. आता ही तिसरी पोळी आहे, या तिसऱ्या पोळीला आपण साठा लावून घेऊया. हा जो साठा आहे हा साठा पूर्णपणे या पोळीला एकसारखा आपल्याला लावून घ्यायचा आहे. पहा, इथे एकसारखा हा साठा लावून घेते मी. अजिबात सुद्धा कुठे जागा ठेवू नका. जेवढा तुम्हाला होईल तेवढा सगळा व्यवस्थित असा पसरून घ्या, साठा लावा. जर तुम्हाला वाटलं की साठा माझा आपला कमी पडतोय तर थोडासा आणखीन साठा पुढे वाढवून घ्या. 1-2 चमचे आरारोट पीठ घेऊन पुन्हा एकदा तूप घालून पुन्हा एकदा साठा जास्तीचा करून घ्या. पण एवढा साठा आपल्याला या एवढ्या करंज्यांना पुरेसा आहे. 6 चमचे साठा जो घेतला आपण तो ह्या करंज्यांना पुरेसा होतो. आता दुसरी पोळी मी त्याच्यावरती घेतली आणि दुसऱ्या पोळीलाही पहा तुम्ही वरच्या साईडने मी साठा लावत आहे. दोन्ही बाजूने साठा लावू नका, फक्त एका बाजूने आपल्याला हा साठा लावून घ्यायचा आहे. दुसऱ्या पोळीलाही साठा लावला. आता तिसरी पोळीवरती घेतली आणि तिसऱ्या पोळीलाही हा साठा मी लावून घेते. पूर्णपणे ह्या पोळीला हा तिसऱ्या पोळीलाही साठा लावून घ्यायचा आणि आता याचा रोल करून घ्यायचा आहे आपल्याला. हा पहा, ही तिसऱ्या पोळीलाही व्यवस्थित असा साठा मी लावून घेते. पहा तुम्ही, अगदी नवशिके असतील तर त्यांनीही ही रेसिपी ट्राय करावी, अजिबातसुद्धा फसणार नाही. छान अशी रेसिपी होते ही, करून पहा. थोडंसं आपल्याला मोठी रेसिपी आहे पण खायलाही तेवढी चवदार, चविष्ट आणि काहीतरी करंजीचा वेगळा प्रकार असा आहे. छान खुसखुशीत कुरकुरीत खमंग करंजी होते ही. हा पहा, अशा प्रकारे आपल्याला रोल करून घ्यायचा. अजिबातसुद्धा त्याच्यामध्ये हवा धरून देऊ नका. जेवढा होईल तेवढा घट्ट असा हा रोल करून घ्या. पहा, इथे चांगला मी घट्ट रोल करून घेतला आणि हा रोल मी एकसारखा करून घेते. काय होतं, मधल्या साईडला जाड राहतो, साईडला पातळ राहतो, म्हणून काय करायचं, असा हाताच्या साह्याने एकसारखा करून घ्यायचा. आणि आता याच्या लाट्या आपण कापून घेऊया किंवा पेढे करून घेऊया. हे पहा, एकसारख्या असा ह्या लाट्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. पहा तुम्ही, एकसारख्या एका आकाराच्या करून घ्यायच्या आहेत. आता या 3 पोळ्यांच्या मी करून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या 3 पोळ्यांच्याही मी अशाच लाट्या करून घेतल्यात. पहा तुम्ही, मी दाखवते तुम्हाला हे लेयर कसे छान असे आलेले आहेत. आता करंजी कशी लाटायची ती दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे आपली लाटी जी आहे ती पोळपाटावरती ठेवायची, आधी उभी लाटायची आणि पुन्हा नंतर आडवी लाटायची आहे. पहा, उभं आडवं करत आपल्याला ही करंजी लाटून घ्यायची आहे. पहा तुम्ही, अगदी गोल गरगरीत नाही आलं तरी चालेल, ही करंजी चौकोनीच लाटतात, गोल लाटतच नाहीत. हे पहा, चौकोनी करंजीचा ही जी पुरी आहे ही चौकोनी लाटून घ्यायची आणि आता सारण भरून घ्यायचं आहे.
हे पहा, चौकोनी आपण असं ही पुरी लाटून घेतली आणि आता सारण भरून घेऊया. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं सारण भरा, अगदी गच्च भरा, 2 चमचे व्यवस्थित असं सारण भरून घ्या आणि पाण्याच्या साह्याने ही करंजी आपल्याला चिकटून घ्यायची आहे. पहा, असं गोल पाणी लावायचं आणि एकावर एक हे जे लेअर आहेत हे लेअर आपल्याला एकावर एक ठेवायचे आहेत. जे आपल्या करंजीला पूड सुटतात ते पुडाची बाजू एकावर एक व्यवस्थित अशी ठेवून घ्या. पहा, आणि छान अशी करंजी ही चिकटवून घ्या, म्हणजे तेलामध्ये सुटत नाही. पहा, इथे दाखवते मी, एवढी छान आपली करंजी झालेली आहे, फार सुंदर. पहा इथे छान. आणि अशा प्रकारे मी सांगते तसं अगदी नवशिके सहजपणे ही करंजी करू शकतात. पुन्हा एकदा दुसरी करंजी लाटून दाखवते मी. ही करंजी गोल लाटायची नाही आपल्याला, ज्या लेअर आहेत ते लेअर एका साईडला पहिले लाटून घ्या तुम्ही. जे पूड आपल्या करंजीला सुटणार आहेत ते पूड एका साईडला लाटून घ्या आणि पुन्हा दुसऱ्या साईडला एकदा एक दोन वेळा हे लाटणं फिरवून घ्यायचं आणि अशा प्रकारे ही करंजी लाटून घ्यायची आहे. आता सारण भरूया. 1-2 चमचे सारण भरून घ्या. जेवढं मी सारण सांगितलं तेवढं सारण ह्या भरपूर असं ह्या 25 ते 30 करंज्या माझ्या झालेल्या आहेत आणि 25-30 करंज्यांना हे सारण भरपूर झालेलं आहे. अगदी बरोबर सगळं प्रमाण आपलं बरोबर झालेलं आहे. करंज्या इथं मी मोठ्या करत आहे, पण तुम्ही छोट्या साईजमध्ये जर घेतल्या तर ही करंजी 40 ते 45 करंजी एवढ्या मिश्रणामध्ये होऊ शकते, ह्या एवढ्या पिठामध्ये. पहा इथे आता ही करंजी ही मी भरून घेतली. आता आपण सगळ्या करंज्या करून घेऊया आणि तळून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळ्या करंज्या करून घेतलेल्या आहेत. 25 ते 30 करंज्या माझ्या एवढ्या मिश्रणामध्ये झालेल्या आहेत. तेल गरम झालं आहे का पाहूया. एक पिठाचा गोळा टाका. पिठाचा गोळा पटकन वरती आला की समजायचं आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता ह्या करंज्या टाकून घ्यायच्यात आपल्याला. पहा, गॅस मिडियम मंद ठेवायचा आणि गॅस मिडियम ठेवा आणि मिडियम गॅसवरती ही करंजी आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅस फास्ट करू नका. फास्ट गॅस केला तर करंजी एकदम लाल होते, त्याच्यामुळे साधारण सोनेरी कलरवरती अगदी 4 ते 5 मिनिटासाठी ह्या करंज्या आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या. छान असे लेअर पाहू शकत असाल, इतके सुंदर पूड सुटलेले आहेत करंजीला आपल्या. आता ही करंजी आपल्याला एखाद्या जाळीच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. मी इथं मोदकाची चाळण घेतली आहे आणि मोदकाच्या चाळणीमध्ये या करंज्या काढून घेते. आता लक्षात ठेवा, ही करंजी काढून घेतली की उभी करून ठेवायची, म्हणजे त्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं तेल आहे हे तेल खाली निथळलं जातं. खाली एखादं भांडं ठेवा आणि त्याच्यावरती ही चाळण ठेवून व्यवस्थित करंज्या उभ्या करून ठेवा. एका वेळेला 3 करंज्या मी तळत आहे. कढई जरा थोडीशी तुमची मोठी असेल तर एका वेळेला 4 ते 5 करंज्या या तळल्या जातात. आणि अशा प्रकारे आपली पुडाची करंजी तयार झाली आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या दिवाळीला अगदी कोणीही तुम्ही ट्राय केला तरी छान अशी ही रेसिपी तुम्हाला जमणार आहे. पहा तुम्ही, कुरकुरीत खुसखुशीत आपली करंजी तयार आहे. धन्यवाद मंडळी.